नकळत जुळले प्रेम भाग अंतिम. आदित्य म्हणाला, अगं वहिनी, मी उद्या आराध्याला प्रपोज करणारच आहे. स्माईल देत बोलत होता. नेहा म्हणाली, काय खरंच काय? नेहा आनंदात बोलत होती. आदित्य म्हणाला, हो गं वहिनी, खरंच करणार आहे, पण तुला माझं एक काम करावं लागेल. नेहा म्हणाली, हो सांग ना, काय काम करायचं आहे तुझं? आदित्य म्हणाला, आराध्याला काहीतरी कारण काढून मी तुला एक ॲड्रेस सेंड करतो, तेथे पाठवायचा किंवा तू घेऊन यायचं तिला. नेहा म्हणाली, एवढंच ना, ते माझ्यावर सोड तू आता. ओके. आदित्य स्माईल देत बोलत होता. नेहा म्हणाली, काही स्पेशल प्लॅन आहे का? मी काय वेडी आहे का, स्पेशलच असणार हो ना की? नेहा आदित्यला चिडवत बोलत होती. ये वहिनी, काय गं तू पण ना. आदित्य थोडं हसत पण लाजत बोलत होता. नेहा म्हणाली, बरं चला, जाते मी बाहेर, नाहीतर तुमच्या मॅडम लगेच विचारतील मला एवढा का वेळ झाला म्हणून. आदित्य म्हणाला, हो का, बरं जा मग. नेहा म्हणाली, हो. अरे यार, उद्याचा दिवस कधी येतो असं वाटत आहे. आदित्य स्माईल करत बोलत होता. आदित्य म्हणाला, वहिनी थोडाच वेळ राहिलेला आहे, तू घेऊन येशील ना गं आराध्याला? आदित्य नेहाला मेसेज करत असतो. नेहा म्हणाली, हो रे, तू नको काळजी करूस, मी येते तिला घेऊन. नेहाही आदित्यला मेसेज करून रिप्लाय देत असते. आदित्य म्हणाला, ओके, मग मी पुढं जातो आता, तयारी झाली का बघतो. नेहा म्हणाली, हो चालेल ना, सगळं सेट झालं का मला कॉल कर. आता आराध्या कधी एकदा येते असं तिला झालं होतं. आदित्य एकटा स्वतःशीच बोलत असतो. आदित्य परत सगळं व्यवस्थित आहे का चेक करत असतो. तोपर्यंत नेहाचा मेसेज येतो. नेहा म्हणाली, आदित्य आम्ही बाहेर आलेलो आहोत, आराध्याला काहीतरी कारण का कारण काढून आत पाठवते, तयार राहा. आदित्य म्हणाला, हो वहिनी. आराध्या म्हणाली, नेहा अगं कुठं आणलं आहेस तू, काहीतरी सांग की, केव्हाची विचारते मी तुला. नेहा म्हणाली, सांगते ग, थांब ना, काय एवढी गडबड आहे तुला आराध्या? आराध्या म्हणाली, बरं बाई सांग, जेव्हा तुला सांगायचं तेव्हा. नेहा म्हणाली, बरं ऐक ना, मी आशिषला फोन करून येते, तू तोपर्यंत आत जाऊन बस. आराध्या म्हणाली, अगं तू बोल ना, आपण दोघी सोबतच जाऊया. नेहा म्हणाली, अगं नको, बोलताना वेळ झाला तर तुला थांबावं लागेल ना, तू आत जा, मी आलेच. आराध्या म्हणाली, बरं मग जाते मी, ये लवकर. नेहा म्हणाली, हो चालेल. आराध्या आत गेल्यावर नेहा परत आदित्यला फोन करते व सांगते की आराध्या आत येत आहे. मग आदित्य तयार राहतो. आदित्यने खूप छान पद्धतीने तयारी केलेलीच होती. एका हॉटेलच्या लॉन्जवर त्याने सगळं अरेंज केलेलं होतं.
आराध्या आत येणार म्हणून त्याने लॉन्जवरच्या सगळ्या लाईट्स ऑफ केलेल्याच होत्या. तो तिचीच वाट पाहत होता. तोपर्यंत आदित्यला आराध्या येताना दिसत असते. आराध्या लॉनवर आल्यावर आराध्यावर लाईटचा फोकस पडत असतो. आराध्या जशी पुढे येईल तसे लाईटचे फोकस तिच्यावरून पडत होते. सगळीकडे अंधारच होता, त्यामुळं आराध्याला काही कळेनासं झालं. ती तशीच पुढे येत होती. लॉनच्या मध्ये आल्यानंतर सगळ्या लाईट्स ऑन होतात. लाईट्स ऑन झाल्यावर आराध्या सगळीकडे पाहतच राहते. तिच्यासाठी हे खूप सुंदर सरप्राईज होतं. सगळीकडे फुलांचे डेकोरेशन केलेले होते. सुंदर अशी लाइटिंग लावलेली होती. लावलेले कॅन्डल्स होते. पायात ठेवलेले व्हाईट रेड बलून, आजूबाजूला पसरलेल्या परफ्यूमचा सुगंध, चालू असलेले स्मार्ट म्युझिक आणि सर्वात सुंदर म्हणजे सरप्राईजच सरप्राईज. आदित्य व आराध्याचे आजपर्यंत एकत्र घालवलेल्या क्षणांचे फोटो होते लावलेले होते तेथे व त्यांच्या भोवतीने लावलेल्या लाइटिंग्स, त्यामुळे ते फोटो खूपच सुंदर दिसत होते. आराध्या ते फोटो एक एक करून पाहत होती. एवढे फोटो आदित्यने कधी काढले मला काही कळत नाही आहे. आराध्या हे सगळं पाहतच होती, पण आदित्य तिला कुठं दिसतच नव्हता. ती शोधत तशीच पुढे जाते तर एक टेबलवर बुके ठेवलेला होता आणि परत त्या दोघांचे खूप सुंदर फोटो काढलेले होते. ते पाहून आराध्याला कधी एकदा आदित्यला पाहते असं तिला झालेलंच होतं, पण आदित्य कुठंच दिसेनाचं झालं. आराध्या म्हणाली, आदित्य, ए आदित्य, तू कुठे आहेस रे? आराध्या आजूबाजूला पाहत आदित्यला बोलत होती. आराध्याचा मागून आवाज येतो. आदित्यचा आवाज ऐकल्यावर आराध्या पटकन मागे पाहते तर पिंक कलरचा शर्ट, त्यावर नेव्ही ब्ल्यू कलरचा ब्लेजर, नेव्ही ब्ल्यू कलरची जीन्स आणि चेहऱ्यांवर गोड अशी स्माईल होती. ती गोड स्माईल देत आदित्य आराध्याकडे पाहतच होता. आदित्यच्या या लुकला आराध्या पाहतच राहिली होती. एवढी हरवलेली होती की आदित्य तिच्या जवळ आला तरी तिला त्याचं भानच नव्हतं. आदित्य समोर येऊन चुटकी वाजवतं तसे आराध्या भानावर येते व आदित्यला तिच्या इतक्या जवळ पाहून लाजून मान खाली करते. आदित्य म्हणाला, मग कसं वाटलं माझं सरप्राईज तुला? आराध्या म्हणाली, म्हणजे तू आणि नेहा मिळून केलेला आहात ना हे सगळं? आदित्य म्हणाला, हो. आदित्य स्माईल देत बोलत होता. सांग ना, आवडलं का तुला? आराध्या म्हणाली, हो, खूप आवडलं मला तुझं सरप्राईज. आदित्य म्हणाला, अजून एक सरप्राईज आहे तुझ्यासाठी. अजून एक? आराध्या आदित्यकडे पाहत बोलत होती. हो, अजून एक आहे, असं म्हणत आदित्य बाजूला ठेवलेला एका बॉक्स आराध्याच्या समोर ठेवत असतो. हे हे घे. आराध्या म्हणाली, हे काय आहे? आदित्य म्हणाला, बघ ना तूच, मी सांगितल्यावर मग सरप्राईज काय राहील तुझ्यासाठी?
आदित्य आराध्याला डोळा मारत बोलत होता. आराध्या म्हणाली, ओ असं आहे हो, थांब मी बघतेच लगेच. असं म्हणत आराध्या तो बॉक्स ओपन करते. वाव आदित्य, किती सुंदर आहे ना. आदित्य म्हणाला, आवडला का तुला? आराध्या म्हणाली, खूप. आदित्य म्हणाला, मग जा ना, पटकन चेंज करून ये. आदित्यने आराध्यासाठी एक सुंदर असा वन पीस आणलेला होता. आराध्या म्हणाली, इथे का? आदित्य म्हणाला, हो. आराध्या म्हणाली, बरं आलेच मी पाच मिनिटामध्ये. आराध्या चेंज करायला जाते. आराध्या येईपर्यंत आदित्य त्यांची पुढची तयारी करत असतो. आराध्या म्हणाली, आराध्या चेंज करून बाहेर येते. आदित्य आराध्याचा आवाज ऐकल्यावर आदित्य मागे वळतो आणि पाहतच राहतो तिला. आदित्य, ए आदित्य. आराध्या त्याच्यासमोर चुटकी वाजवत बोलत होती. तसा आदित्य भानावर येतो. पण आराध्या इतकी सुंदर दिसत होती ना की त्याची आराध्यावरची नजर काही हटतच नव्हती. आराध्याने रेड कलरचा वन पीस घातलेला होता. चेहऱ्यावर हलकासा मेकअप तिने केलेला होता. मॅचिंग लिपस्टिक, मॅचिंग इयररिंग, मोकळे सोडलेले केस, खूप सुंदर दिसत होती आराध्या. आदित्य आराध्याकडे पाहतच राहिला. गुडघ्यांवर खाली बसतो आणि आराध्यासाठी आणलेले रिंग आराध्यासमोर धरत असतो. Will you marry me? आराध्याच्या अशा अचानक प्रपोज करण्याने आराध्या आनंदून जाते आणि क्षणाचाही विलंब न करता तिचा हात आदित्यच्या हातात देत असते. आदित्यला होकार देते. आराध्याचा होकार आल्यावर आदित्य खूप खुश होतो आणि उभा राहतो आणि आराध्याकडे पाहतच राहतो. I love you Aaradhya. Aaradhya म्हणाली, I love you too Aditya. असं म्हणत आराध्या आदित्यला मिठी मारते. आराध्या मिठीत आल्यानंतर आदित्य त्यांची पकड इतकी घट्ट करतो की आणि कितीतरी वेळ दोघे एकमेकांच्या मिठीतच होते. थोड्या वेळाने आराध्या भानावर येते व आदित्यपासून थोडी दूर जाते. आदित्य म्हणाला, काय झालं, अशी का दूर गेलीस तू माझ्यापासून? आराध्या म्हणाली, आदित्य आजूबाजूला बघ ना, आपण बाहेर आहोत ना. आदित्य म्हणाला, त्याला काय होतंय मग, आपल्यासाठी तर बुक केलेलं आहे ना मी हे लॉन्च. आराध्या म्हणाली, तरी पण ना. असं म्हणत आराध्या थोडी बाजूला जाते व आदित्य व तिचे फोटोज पाहू लागते. आदित्य मागून जाऊन आराध्याला मिठी मारत असतो. आराध्या म्हणाली, आदित्य काय करतोस तू, कोणीतरी येईल ना. आदित्य म्हणाला, कोणी नाही येत, येथे फक्त आपणच आहोत दोघं. आराध्या म्हणाली, आदित्य हे फोटोज तू केव्हा काढले होतेस रे? आदित्य म्हणाला, अगं दादा वहिनीच्या लग्नात आपलं लक्ष नसताना श्रेयाने काढलेले आहेत हे फोटो सर सगळे.
आराध्या म्हणाली, आणि हा माझा फोटो, हा आपण व्हिजिटला गेलो होतो तेव्हाचा आहे ना? आदित्य म्हणाला, हो, तेव्हा तुझं लक्ष नव्हतं ना, तेव्हा मी काढलेला होता हा तुझा फोटो. हा तुझा फोटो होता म्हणून माझ्याकडेच ठेवला मी. आराध्या म्हणाली, म्हणजे तू तेव्हापासून माझ्यावर? आदित्य म्हणाला, तेव्हापासून नाही, आपण ट्रिपला गेलो होतो ना तेव्हापासून तू मला खूप आवडू लागलेली होतीस गं. आराध्या म्हणाली, तू माझ्यावर इतकं प्रेम करत होतास आणि मी बघ तुला किती त्रास दिला ना मी. आराध्या एवढूसं तोंड करत बोलत होती. आदित्य म्हणाला, आदित्य आराध्याला आपल्या बाजूला वळवतो. आराध्या, तेव्हा दोघांची पण चूक नव्हती ग, परिस्थितीच तशी होती, त्याला आपण तरी काय करणार ना? आराध्या म्हणाली, हो पण तरीही. आदित्य म्हणाला, तू आधी शांत हो, आता काही बोलायचं नाही, कळालं का? फक्त आताचा क्षण एन्जॉय करूया. आराध्या म्हणाली, हम्म. आदित्य म्हणाला, हम्म, काय बोल ना काहीतरी. आराध्या म्हणाली, काय बोलू? आदित्य म्हणाला, मी सांगू का काय बोलायचं आहे ते म्हणून? आराध्या म्हणाली, हो सांग ना. आदित्य म्हणाला, सांगायचं कशाला, डेमोच दाखवतो ना मी तुला. आराध्या म्हणाली, म्हणजे? म्हणजे आदित्य आराध्यापासून थोडा दूर होतो व तिच्या जवळ जातो. आदित्यला इतक्या जवळ येताना आराध्याचे हार्टबीट वाढलेले होते. आदित्य काय करतो? काही नाही, डेमो दाखवतोय तुला, असं म्हणत आदित्य आराध्याला आपल्या जवळ ओढत असतो व आराध्याच्या कपाळांवर आपले ओठ टेकवतो. आदित्य इतक्या जवळ येण्याने आराध्या मोहरून जाते. कितीतरी वेळ दोघे एकमेकांच्या जवळच होते. ती रात्र आजपर्यंतच्या आलेला दुरावा दूर करत होती व दोघे एकमेकांच्या सहवासात वेळ घालवत होते. नेहा म्हणाली, अगं आराध्या मॅडम, कालची संध्याकाळ कशी गेली मग तुमची? आराध्याला चिडवत तिच्या डेस्कवर येते. आराध्या म्हणाली, तू ना आता मार खाणार आहेस. तुला सगळं माहीत होतं तरीसुद्धा मला काहीच बोलली नाहीस आई तू. नेहा म्हणाली, अगं बोलले असते तर तुला सरप्राईज मिळालं असतं का? आणि काल तुम्हा दोघांचा दिवस होता ना, मग तो तुम्हाला एन्जॉय करता यावा म्हणून मी काही बोलले नाही गं तुला. आराध्या म्हणाली, thanks यार, खरंच कालचा दिवस ना खूप मेमोरेबल होता गं. नेहा म्हणाली, thanks काय त्यामध्ये आता वेडाबाई, बरं चल मी निघते आता घरी. आराध्या म्हणाली, अगं आता बँक सुरू झालेली आहे ना, आता कुठं जात आहेस तू? नेहा म्हणाली, अगं आशिषचं काहीतरी काम आहे, त्याच्यासोबत जायचं आहे मला.
आदित्यकडून सुट्टी घेतलेलीच आहे मी. आराध्या म्हणाली, ओके. अमित म्हणाला, आराध्या मॅडम, सरांनी तुम्हाला बोलावलेलं आहे. आराध्या म्हणाली, ओके मी जाईल. नेहा म्हणाली, आराध्या मॅडम जा की, तुमच्या साहेबांना तुमची आठवण आलेली दिसते. नेहा आराध्याला चिडवत बोलत होती. आराध्या म्हणाली, ये असं काही नसेल ग, बँकेचं काहीतरी काम असेल म्हणून बोलावलं असेल मला. नेहा म्हणाली, हो का, बरं जा जा मग, मी पण निघते आता, मला पण वेळ होत आहे. बाय आराध्या. आराध्या म्हणाली, बाय नेहा. नेहाला बाय करून आराध्या आदित्यच्या केबिनमध्ये जात असते. आराध्या म्हणाली, May I come in sir? Aditya म्हणाला, Yes come in Aaradhya. Aaradhya म्हणाली, तू मला बोलावलं होतंस का? आदित्य म्हणाला, हो, बैस ना. आराध्या म्हणाली, ओके. म्हणून आराध्या चेअरवर बसते. हां सांग ना, काय काम होतं तुझं? आदित्य म्हणाला, काम होय, ते म्हणजे मला तुला पाहायचं होतं ना, म्हणून बोलावून घेतलं ग तुला. आदित्य आराध्याला डोळा मारत बोलत होता. आराध्या म्हणाली, आदित्य तू पण ना, आपण बँकेत आहोत, तुला कळत नाही का रे? काय चाललं तुझं पण? आराध्या चेअरवरून उठत बोलत होती. आदित्य म्हणाला, कुठं काय, तुला पाहतोय फक्त, बाकीचं कुठं काय करतोय मी? आराध्या म्हणाली, हो का, वेडा झालास तू आता, जाते मी, मला पण काम आहे अजून. असं म्हणून आराध्या मागे फिरते तर आदित्य पटकन तिचा हात पकडून मागे ओढतो तिला. आदित्य, काय चाललंय तुझं? आपण बँकेत आहोत, तुला कळत नाही का रे? आणि बहुतेक आपण विसरलात वाटतं तू, आपल्या केबिनमध्ये कॅमेरेसुद्धा आहेत म्हणून. आदित्य म्हणाला, अरे हो, विसरलोच की मी. आराध्या म्हणाली, मग आता माझा हात सोडला असता तर बरं झालं असतं. हम्म. आदित्य एवढंसं तोंड करत बोलत होता. आदित्यचा चेहरा पाहून आराध्याला हसायला येतं व ती हसायला लागते. आराध्याला हसताना पाहून आदित्य चिडतो. आदित्य म्हणाला, घे हसून, तुला किती हसायचं तर, बँक सुटल्यावर मग सांगतो तुला मी कसं हसायचं असतं तर. आराध्या म्हणाली, हो का, वेडाच आहेस तू. आदित्य पुढं काही बोलत असतो तितक्यातच मंगलाताईंचा कॉल येतो. आदित्य म्हणाला, आईचा फोन आहे, थांब काय म्हणते ते पाहू. आराध्या म्हणाली, हो चालेल. आदित्य म्हणाला, हां बोल ना आई. मंगला म्हणाली, मी तुला हे सांगायला फोन केला होता की आज संध्याकाळी जरा लवकर येशील का घरी? आदित्य म्हणाला, का गं आई? मंगला म्हणाली, काम आहे रे आदित्य. आदित्य म्हणाला, अगं पण काय काम आहे तुझं?
मंगला म्हणाली, ते तुला कशाला हवं आहे कारण? तुला सांगितलं ना घरी लवकर यायचं, ये म्हटलं का लवकर येऊन जायचं ना रे बाळा, तर ये ना. आदित्य म्हणाला, बरं येतो मी. मंगला म्हणाली, हां बरं आणखीन एक. आदित्य म्हणाला, आता काय? मंगला म्हणाली, येताना आराध्याला सुद्धा सोबत घेऊन ये. आदित्य म्हणाला, आराध्याला? तिला का? मंगला म्हणाली, तू ये ना घेऊन. आदित्य म्हणाला, बरं बरं येतो. मंगला म्हणाली, हां चल ठेवतो मी फोन, लवकर या घरी. आदित्य म्हणाला, हो बाय. आराध्या म्हणाली, काय झालं, काय म्हणत होत्या काकू? आदित्य म्हणाला, संध्याकाळी लवकर ये म्हणाला म्हणाली आणि तुला सोबत घेऊन यायला सांगितलेलं आहे. आराध्या म्हणाली, काय? आदित्य म्हणाला, नाही माहिती, आता गेल्यावरच कळेल. आराध्या म्हणाली, बरं मी पटकन काम आवरते आणि जाऊ मग आपण. आदित्य म्हणाला, हो चालेल. आदित्य व आराध्या घरी येतात. आदित्य दार उघडवतो आणि सगळीकडे अंधारच अंधार असतो. अरे एवढा अंधार कसा काय, सगळे कुठं गेलेले आहेत? आदित्य बोलत हळूहळू आत येत होता. आराध्या सावकाश या. आराध्या म्हणाली, हो आदित्य. आदित्य म्हणाला, आई बाबा. आदित्य सगळ्यांना बोलवत असतो. अरे कुठं गेले सगळेच, कोणीच नाही वाटतं घरी. आराध्या म्हणाली, अरे बाहेर गेलेले असतील सगळे. आदित्य म्हणाला, अगं पण दरवाजा उघडा ठेवून कसे जातील ते बरं बाहेर? श्रेया, दादू, वहिनी, अरे कुठे आहात तुम्ही सगळे? आराध्या म्हणाली, आदित्य एक काम कर ना, तू फोन कर कोणाला तरी. आदित्य म्हणाला, हा थांब मी करते लगेच फोन. आदित्य फोन करत असतो. तितक्यातच सगळ्या लाईट चालू होतात आणि सगळे एकत्र ओरडतात, सरप्राईज. लाईट्स लागल्यानंतर आराध्या व आदित्य पाहतच राहतात. सगळेजण खूप सुंदर तयार होऊन थांबलेले होते. सगळीकडे सुंदर असं डेकोरेशन केलेलं होतं त्यांनी. स्टेज सजवलेला होता आणि स्टेजवर आदित्य व आराध्याचं अशी नावसुद्धा घातलेली होती. हे सगळं पाहून दोघेही एकमेकांकडे पाहायला लागलेले होते. आदित्य म्हणाला, आई बाबा हे सगळं काय आहे? मंगला म्हणाली, तुम्हाला काय वाटलं, आम्हाला काही कळणार नाही होय? आदित्य म्हणाला, अगं तसं नाही, मी सांगणारच होतो तुम्हाला. मंगला म्हणाली, अन कधी सांगणार होतास तू आम्हाला? मग आदित्य म्हणाला, अगं ते. सरिता म्हणाली, आराध्या तू सुद्धा आम्हाला काही सांगितलं नाहीस ना बाळा? आराध्या म्हणाली, आई ते मी सांगणारच होते ग तुला. सरिता म्हणाली, केव्हा सांगणार होतीस तू मला? आदित्य म्हणाला, पण तुम्हाला कसं कळालं? कसं कळालं म्हणजे हिच्यामुळं सगळं नेहाकडे हात करत बोलत होता. आराध्या आदित्य म्हणाला, वहिनी तू, नेहा तू. आदित्य व आराध्या एकदम बोलत होता.
नेहा म्हणाली, हो मीच. तुम्ही काय मनावर घेत नव्हता ना, म्हटलं मीच सांगते घरच्यांना. मग काय, सगळे तयार झाले आणि हे तुम्हाला सरप्राईज. आवडलं ना? आराध्या म्हणाली, हो खूप छान आहे, thanks Neha. Mangala म्हणाली, आराध्या आदित्य आम्हाला सगळ्याच गोष्टी नेहाने सांगितलेल्याच आहेत. आदित्य म्हणाला, सगळ्या म्हणजे? मंगला म्हणाली, म्हणजे तुम्ही दूर कसे झाला, परत आराध्याचा ॲक्सिडेंट, सगळ्याच गोष्टी. आदित्य म्हणाला, आई ते. मंगला म्हणाली, काही सांगू नकोस तू, आम्ही त्यावर काहीच बोलत नाही आहे तुम्हाला. झालं ते झालं, आता विसरून जाऊया आणि नव्याने सुरुवात करूया. सरिता म्हणाली, बरं चला पटकन दोघे तयार होऊन या, गुरुजी आता एवढ्यात येतच असतील. आदित्य म्हणाला, काका काकू तुम्हाला माझा राग तर आलेला नसेल ना? माझ्यामुळं आराध्याला इतका त्रास इतका त्रास झाला. आदित्य सरिताताईंच्या व रामदासरावांच्या जवळ येत बोलत होता. सरिता म्हणाली, बाळा जे होणार होतं ते तर आपण टाळू शकत नाही ना, आणि झालं ते झालं. आम्ही कोणाचा राग धरलेला नाही आहे. आम्हाला आमच्या मुलीचं सुख हवं आहे फक्त, आणि ते तुझ्यासोबतच आहे. आदित्य म्हणाला, तरीसुद्धा मी तुमची माफी मागतो. रामदास म्हणाले, अरे वेडा झालेला आहेस का तू? माफी वगैरे नको मागूस. सरिता म्हणाली, तुम्ही दोघे तयार व्हा, नेहा श्रेया यांना घेऊन जा. नेहा म्हणाली, हो काकू. नेहा दोघांनाही तयार करायला घेऊन जाते. नेहा, श्रेया व रागिनी आराध्याला तयार करत असतात व आशू आणि अविनाश आदित्यला तयार करत असतात. आराध्या व आदित्य तयार होऊन एकत्र हॉलमध्ये येत असतात तेव्हा त्यांच्यावर फुलांचा वर्षाव होतो. दोघे खाली येत असतात व त्यांच्यावर फुलांच्या पाकळ्या पडत असतात. दोघे एकत्र येऊन स्टेजवर जातात. गुरुजी सगळ्या विधी सुरू करत असतात. सगळ्या विधी झाल्यानंतर दोघे एकमेकांना रिंग घालणार असतात. नेहा आराध्याची रिंग घेऊन येते व श्रेया आदित्यची रिंग घेऊन येत असते. दोघे एकमेकांना रिंग घालत असतात. तसे सगळ्या टाळ्या वाजवायला लागत असतात. रिंग सेरेमनी झाल्यानंतर आराध्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. ती नेहाला जाऊन घट्ट मिठी मारते. नेहा म्हणाली, ओ येडाबाई, काय झालं तुला, रडतेस काय ग? आराध्या म्हणाली, thanks Neha, हा दिवस फक्त तुझ्यामुळे येऊ शकला ग, thanks. Neha आराध्याला थोडं बाजूला करत बोलत होती. तिचे डोळे पुसते, तू ना वेडीच आहेस, जा तुझा होणारा नवरा बघ माझ्याकडे कसा पाहतोय तर. त्याला वाटायचं ही वहिनी माझ्या बायकोला रडवत आहे. नेहा मस्करी करत बोलत होती. आराध्या म्हणाली, काय ग तू पण ना, असं म्हणत आराध्या हसायला लागते.
नेहा म्हणाली, अशीच हसत राहा नेहमी. नेहा म्हणाली, अरे तुम्हाला पेढा भरवायचाच राहिला की, हा घ्या. नेहा पेढा भरवते व बाकीचे घरचे सुद्धा दोघांना पेढा भरवत असतात. नंतर आराध्या व आदित्य सगळ्यांचा आशीर्वाद घेत असतात. भेटूया पुढच्या कथेमध्ये. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.